नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. मित्रांनो, गेल्या पावसाळ्याआधी खंडाळा घाटामध्ये साधारणतः नाही नाही म्हटलं तरी 18 ते 19 जणांचा मृत्यू झाला. खंडाळा घाट हा निसर्गरम्य जरी असला आणि सातत्याने तो पर्यटकांना साथ जरी घालत असला आणि अनेक पर्यटक त्याच्या हाकेला ओ देत पर्यटक सुद्धा खंडाळा घाटाच्या दिशेने पर्यटनासाठी येत असतात, परंतु अनेक वेळा या खंडाळा घाटामध्ये जीवघेणे अपघात होत असतात आणि त्यामध्ये अनेकांचे जीव देखील जात असतात. गेल्या वर्षीची गोष्ट जर आपण पाहिली असेल तर सगळ्यात पहिले एका शाळकरी मुलांच्या सहलीची बस ही मुंबईच्या दिशेने परतत होती आणि तिचा खंडाळा घाटात त्याच अपघाती क्षेत्रामध्ये अपघात झाला आणि त्याच्यामध्ये 2 विद्यार्थी जे आहेत ते मृत झाले. त्याच्यानंतर गणपतीच्या टायमामध्ये ढोल लेझिम पथकाची एक बस जी आहे ती दरीत उलटली आणि त्याच्यामध्ये साधारणतः 14-15 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे सुद्धा घटनास्थळी आले आणि त्यानंतर पाहणी केल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी त्या अपघाती क्षेत्रामध्ये लोखंडी रेलिंग्स लावल्या, जेणेकरून की उतारावरनं उतरणाऱ्या जी अवजड वाहनं आहेत ती दरीमध्ये जाऊ नयेत. त्याच्यानंतर खोपोलीतले नामचीन असं व्यक्तिमत्व तसंच सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व ओळखले जाणारे सतीश पवार यांचा देखील दुर्दैवी मृत्यू त्याच अपघाती क्षेत्रामध्ये झाला. परंतु सतीश पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर मात्र अनेक जण त्यांच्या मित्र परिवारापैकी क्रोधित झाले होते आणि त्यानंतर आम्ही सर्वजण रायगड टुडेची टीम जी आहे ती घटनास्थळी पोहोचली. त्याच्यामध्ये कैलास गायकवाड असतील, विजय तेंडुलकर असतील, त्याचबरोबर श्याम कांबळे असतील, प्रकाश कलवार असतील, संजय म्हात्रे असतील, असे अनेक जण जे आहेत ते आम्ही घटनास्थळी पोहोचलो आणि तेथील सर्व मित्रपरिवारांनी मोठा आक्रोश केला. आणि त्यानंतर असं लक्षात आलं की खंडाळा घाटातनं खोपोलीच्या दिशेने येणारा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये एक हाईट बॅरिकेड असतं. हे हाईट बॅरिकेड तुटून अनेक वेळा तुटलेले आणि त्याच्यामुळे अवजड वाहनं जी आहेत ती खोपोलीच्या दिशेने येत होती, शॉर्टकट्स मारत होती आणि त्याच्यामुळे ज्या अवजड वाहनांमुळे अनेकांचे जीव गेलेले आहेत. आणि त्यानंतर Raigad 2day News चॅनलच्या माध्यमातून IRB सोबत अनेक पत्रव्यवहार करण्यात आले आणि त्यानंतर ते हाईट बॅरिकेडचे बसवण्यात आले आणि त्यानंतर आता मात्र वरनं जे येणार आहेत ते अवजड वाहनं जे आहेत ते बंद झालेले आहेत. परंतु आता एक नवीन विषय जो फार जुना विषय आहे आणि त्याच्यामुळे आता कुठचा तरी आणखीन एक अपघात होण्याची शक्यता आहे आणि याच संदर्भात आज आपण बोलणार आहोत. खंडाळा घाटातनं जेव्हा आपण खोपोलीकडनं शिंगरोबाच्या वरच्या दिशेने जातो, म्हणजे शिंगरोबाला बायपास करून वरच्या रस्त्याने जातो, त्यावेळेला इथे ज्या खिंडी आहेत, ही जी खिंड आहे ही खिंड अतिशय धोकादायक आहे आणि या खिंडीतनं पावसाळ्यामध्ये सातत्यानं मोठे दगड जे आहेत ते सातत्यानं कोसळत असतात. एखाद्या दुचाकी वाहनाचा, एखाद्या दुचाकी स्वारावरती जर हा दगड पडला तर ते कितपत पडेल, त्याचा तिथे अपघात झाल्याशिवाय राहणार नाही. किंवा एखाद्या दुचाकीच्या समोर अचानक दगड एखादा कोसळला किंवा चार चाकीच्या समोर जरी कोसळला तरी तिथे मोठा अपघात होणार आहे. आणि हे दगड जे आहेत हे सातत्यानं कोसळत असतात. गेल्या अनेक वर्षापासून इथे हीच परिस्थिती आहे. या दोन्ही ज्या टेकड्या आहेत त्या मुरमाच्या टेकड्या आहेत, भुसभुशीत टेकड्या आहेत. याच्यावरती जर शासनाकडनं समजा लँडस्लायडिंग प्रोटेक्टर नेट जरी लावण्यात आली तरी ती नेट तिथे लावता येणार नाही, कारण ती जे दगड जे आहेत ते अतिशय मुरमाचे दगड आहेत, नरम दगड आहेत, त्यामुळे तिथे नेट देखील लावता येणार नाही. याच्यावरती एकच पर्याय आहे की JCB लावून या टेकड्या तिथनं काढण्यात याव्यात. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना सुद्धा त्या दिवशी अनिल सानप फाउंडेशन मार्फत या संदर्भामध्ये अर्ज देण्यात आलेला आहे आणि त्यांना ही संपूर्ण परिस्थिती आम्ही देखील समजून सांगितलेली की तिथली नेमकी परिस्थिती काय आहे. तिथे नेट लावता येणार नाहीये, त्यामुळे ह्या दोन्ही टेकड्या ज्या आहेत ते प्रशासनानं याच्यावरती गांभीर्याने विचार करावा. जर त्या वन विभागाच्या अखत्यारीत येत असेल तर वन विभागाशी चर्चा करून मात्र त्या टेकड्या ज्या आहेत ते JCB लावून काढणं गरजेचं आहे आणि तिथला रस्ता देखील जी खिंड आहे ती रुंद करणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन एखादा मोठा अपघात टाळता येईल. आणि या गोष्टीकडे IRB असेल किंवा संबंधित खात्याच्या विभागाचे जे कोणी अधिकारी असतील त्यांनी या घटनेकडे, या प्रकरणाकडे लक्ष द्यावं. त्याचबरोबर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना सुद्धा आमची विनंती आहे की आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालावं. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना या संदर्भामध्ये पत्रव्यवहार देखील करण्यात आलेले आहेत. रायगड टुडेच्या आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.